अशांसाठी अजिबात रडू नका ज्यांनी तुमचं हसणं विसरायला लावलंय. आपल्या जीवनात काही लोक अशी जखम करून जातात की आपण हसणं विसरतो. त्यांचं वागणं, त्यांचे शब्द किंवा त्यांच्या अनुपस्थितीने आपलं मानसिक स्वास्थ्य कोलमडतं. पण त्या लोकांसाठी अश्रू वाहणं योग्य आहे का, ज्यांनी आपल्या चेहऱ्यावरचं हास्य पुसून टाकलंय? या लेखात आपण याच भावनिक अनुभवांचं मानसशास्त्रीय विश्लेषण करणार आहोत. अशांसाठी अजिबात रडू नका ज्यांनी तुमचं हसणं विसरायला लावलंय. या विधानामागे किती खोल मानसिक अर्थ दडले आहेत ते पाहूया. नंबर एक, भावनिक दुःखाची मुळे काय असतात? कोणत्याही नात्यात जेव्हा प्रेम, अपेक्षा आणि समर्पण असतं, तेव्हा त्या नात्याकडून मिळालेला धोका हा खोल जखम करून जातो. आपल्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीकडूनच जर दुःख मिळालं तर मनावरचा आघात फार मोठा असतो. त्यावेळी आपण हसणं विसरतो. हे विसरलेलं हास्य आपल्याला आतून संपवायला बघतं. मानसशास्त्रीय भाषेत इमोशनल सप्रेशन, सतत दुःख झाकून ठेवणे मनावर ताण वाढवतो. इमोशनल ॲब्यूज, एखाद्या व्यक्तीच्या वागणुकीमुळे जर आपण आपली आत्ममूल्य हरवतो तर ती मानसिक अत्याचाराची लक्षणं असू शकतात. सेल्फ ब्लेम, बऱ्याचदा आपण स्वतःला दोष देतो ज्यामुळे आपण रडतो, पण हे अशा व्यक्तीसाठी असतं ज्यांनी आपलं हसणं विसरवलंय. नंबर दोन, अशा व्यक्तींसाठी रडण्याचा काही उपयोग असतो का? नाही. जे लोक तुमच्या दुःखासाठी जबाबदार आहेत त्यांनी तुमचं हास्य हरवलंय. ते तुमच्या अश्रूंना किंमत देणार नाहीत. अश्रू म्हणजे अशा भावनांचं प्रतीक आहे ज्यांना समजून घेणारा समोर असावा लागतो. पण जे समजूनच घेण्यास तयार नाही त्यांच्यासाठी रडण्याने फक्त तुमचंच नुकसान होतं. मानसशास्त्र काय सांगतं? कॉग्निटिव्ह डिझोनन्स, आपल्याला ज्या व्यक्तीकडून प्रेमाची अपेक्षा असते आणि त्यांच्याकडून जर फक्त दुःखच मिळालं तर मन गोंधळून जातं. अशावेळी आपण तेच प्रेम पुन्हा मिळेल याची आशा ठेवतो, पण अश्रूंनी काहीच बदलत नाही. लर्न्ड हेल्पलेसनेस, सतत रडत राहिलं तर मन मी काही करू शकत नाही या अवस्थेत जातं. हे मनाच्या नकारात्मक अवस्थेचं लक्षण आहे. नंबर तीन, त्यांनी तुमचं हसणं का हरवलं? कधीकधी काही लोक आपल्या स्वतःच्या त्रासामुळे जळत असतात. त्यांना दुसऱ्यांचं आनंदी असणं सहन होत नाही. ते नकळत का होईना आपलं हास्य पुसून टाकतात. ते आपल्याला कमी लेखतात, दोष देतात किंवा दुर्लक्ष करतात. यामागील मानसशास्त्रीय कारणं. नार्सिसिस्टिक पर्सनॅलिटी, अशी व्यक्ती आपल्यावर राज्य गाजवू इच्छिते. तिच्या म्हणण्यानेच तुम्ही वागावं असा तिचा हट्ट असतो. प्रोजेक्शन मेकॅनिझम, काही लोक आपल्या दुःखाची जबाबदारी न घेता ते इतरांवर फेकतात. त्यामुळे तुमच्यावर दोष येतो आणि तुम्ही दुःखात बुडता. इमोशनल मॅनिप्युलेशन, अशा व्यक्ती तुमच्या भावनांना खेळवत ठेवतात. ते हसवण्यापेक्षा रडवतात, कारण त्यांना आपल्या नियंत्रणाखाली ठेवणं महत्त्वाचं वाटतं. नंबर चार, हसणं विसरणं म्हणजे काय गमावणं? हास्य हे मानसिक आरोग्याचं प्रतीक आहे. जो माणूस मनापासून हसतो तो आतून संतुलित असतो. पण जेव्हा हसणं हरवतं तेव्हा आत्मविश्वास घटतो, नात्यांवरचा विश्वास कमी होतो.
जगण्याचं उद्दिष्ट गमावतो. आत्मकेंद्रित, उदासवाना स्वभाव तयार होतो. मानसशास्त्रीय भाषा. एन्हेडोनिया ही अवस्था आहे जिथे व्यक्तीला कोणत्याच गोष्टीत आनंद वाटत नाही. हे डिप्रेशनचे एक लक्षण आहे. डिपर्सनलायझेशन. एखादी व्यक्ती आपल्यासारखीच वाटत नाही. हास्य हरवलं की आपण स्वतःला ओळखेनासे होतो. नंबर पाच, अश्रूंची जागा सकारात्मक कृतींनी घ्या. ज्यांनी आपलं हसणं विसरवलं त्यांच्यासाठी रडण्यापेक्षा त्या दुःखाचा उपयोग स्वतःला उभं करण्यासाठी करा. काय करता येईल? जर्नलिंग. रोजच्या भावना लिहा. त्या शब्दांमध्ये उतरल्या की मन हलकं होतं. मेडिटेशन अँड माइंडफुलनेस. वर्तमानात राहा. भूतकाळात गोंधळण्यापेक्षा सध्याच्या क्षणांवर फोकस करा. क्रिएटिव्ह एक्सप्रेशन. चित्रकला, लेखन, संगीत अशा माध्यमातून भावना व्यक्त करा. ग्रुप थेरपी किंवा सल्ला घ्या. थेरपिस्टकडून मार्गदर्शन घेतल्यास हे दुःख सोडवता येतं. नंबर सहा, ज्यांनी तुमचं हसणं हिरावलंय त्यांच्यासाठी काय भावना ठेवाव्या? सर्वप्रथम त्यांच्याबद्दल द्वेष बाळगण्याऐवजी समजून घेण्याचा प्रयत्न करा. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही पुन्हा त्यांच्याकडे परत जावं. समजून घेतलं म्हणजे माफ करणं आणि माफ करणं म्हणजे विसरणं नव्हे. मानसशास्त्रीय दृष्टिकोन. Forgiveness is for your peace. क्षमा ही दुसऱ्यासाठी नाही तर स्वतःसाठी असते. इमोशनल बाउंड्रीज. अशा व्यक्तींशी अंतर राखणं गरजेचं आहे. डिटॅचमेंट. भावनिकदृष्ट्या तुटणं हे कधीकधी आरोग्यदायी असतं. नंबर सात, स्वतःला पुन्हा हसवायला शिका. हसणं पुन्हा शिकता येतं. आपलं मन नवं हसणं शोधू शकतं. ते हसणं तुमच्या आवडत्या गोष्टींमध्ये असतं, तुमच्या छंदात, तुमच्या माणसांमध्ये आणि तुमच्याच आत. उपाय. इनर चाइल्ड ॲक्टिव्हिटी. बालपणीचे आवडते खेळ किंवा आठवणी पुन्हा अनुभवणं. ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस. दररोज तीन गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात. सेल्फ अफर्मेशन. मी हसण्यास पात्र आहे, मी प्रेम करण्यासारखा आहे, अशा सकारात्मक वाक्यांचा उच्चार करा. नंबर आठ, अशा अनुभवातून काय शिकता येतं? आपण कुणाला किती मोकळं करत आहोत याचं भान ठेवा. ज्यांनी हसणं पुसलं त्यांना आपलं भविष्य ठरवू देऊ नका. आत्मसन्मान आणि भावनिक सुरक्षितता ही प्राथमिकता असावी. नातं टिकवण्याच्या नावाखाली स्वतःला गमावू नका. नंबर नऊ, रडण्याऐवजी स्वतःला पुन्हा शोधा. ज्यांनी तुमचं हसणं विसरायला लावलं त्यांच्यासाठी अजिबात रडू नका. त्यांच्यामुळे तुम्ही जे हरवलंय ते पुन्हा शोधण्याचा प्रयत्न करा. तुमचं हास्य केवळ चेहऱ्यावरचं नव्हे तर आत्म्याचं प्रतिबिंब असतं. ते ज्यांनी हरवलं त्यांनी तुमचं काही हरवलं नाही, ते तुम्ही पुन्हा मिळवू शकता. शेवटी एक मनापासून सल्ला.
तुमचं हास्य कुणासाठी आहे हे ठरवा आणि ज्यांनी ते हिरावून घेतलं त्यांच्यासाठी नाही, तर स्वतःसाठी पुन्हा हसणं शिका. तुम्ही हसणं विसरलात का? मग आजपासून एक छोटा प्रयत्न करा स्वतःसाठी. कारण कोणत्याही अश्रूंनी जे दिलं नाही ते एक हसणं देऊ शकतं, मानसिक शांतता. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.